नमस्कार. राधाकृष्ण नुसता नाव ऐकलं राधाकृष्ण जरी तरी अगदी डोळ्यापुढे लगेच राधाकृष्णाची मूर्ती उभी राहते. त्या कृष्णाचा सावळा चेहरा आणि त्याच्या डोईवर असलेला मोरपीस आणि हातात बासुरी आणि अगदी बाजूला राधा, अशी मूर्ती डोळ्यापुढे येते. नुसतं राधा म्हटलं की काहीतरी अपूर्ण असल्यासारखं वाटतं. तसंच नुसतं कृष्ण म्हटलं तरी असं वाटतं नाही काहीतरी अपूर्ण आहे. तर राधाकृष्ण हे एकमेकांना अगदी पूरक होते. त्यांचं प्रेम, त्यांच्या कथा आपण कितीतरी ऐकल्या आहेत. कृष्णाविना राधा नाही. राधेने तर प्रेमाने कृष्णाला भुरळच पडली होती. राधाकृष्णाविषयी सांगण्याला खूप आहे आणि ते प्रत्येकाला माहिती आहे. तर आजची माझी जी कविता आहे ह्या राधाकृष्णावरच आहे. त्यांच्या प्रेमावर, त्यांना एकमेकांची त्यांच्या प्रेमाची जी ओढ आहे त्याच्यावर असं म्हणा. ऐकूया राधाकृष्ण. सांज वेळी यमुना तीरी कदंबवनी गोकुळ नगरी. सांज वेळी यमुना तीरी कदंबवनी गोकुळ नगरी. रासलीला खेळतो राधेसव कृष्ण हरी. रासलीला खेळतो राधेसव कृष्ण हरी. मनमोहक रूप राधाचे भुरळ घाली कृष्णाला. मनमोहक रूप राधाचे भुरळ घाली कृष्णाला. ओढ सावळ्या प्रीतीची तेवढीच होती राधेला. ओढ सावळ्या प्रीतीची तेवढीच होती राधेला. गुंफिला गजरा कुंतला अलवार स्पर्श घाली. गुंफिता गजर गजरा कुंतला अलवार स्पर्श घाली. लाजले मुखकमल राधेचे पापण्या झुकल्या खाली. लाजले मुखकमल राधेचे पापण्या झुकल्या खाली. कृष्ण समीप राधा दर्पण घेऊन बसली. कृष्ण समीप राधा दर्पण घेऊन बसली. दर्पणात तिला कृष्णाची छबी दिसली. दर्पणात तिला कृष्णाची छबी दिसली.
रंगी कृष्ण सावळा राधेस मनी भावला. रंगी कृष्ण सावळा राधेस मनी भा भावला. छेडीत मुरली धून नाद गोकुळी घुमला. छेडीत मुरली धुन नाद गोकुळी घुमला. मोर पीस कृष्ण शिरी दिसे लोभस भारी. मोर पीस कृष्ण शिरी दिसे लोभस भारी. कृष्ण दिसता समोरी राधा झाली बावरी. कृष्ण दिसता समोरी राधा झाली बावरी. श्याम रंगात रंगली राधा ही प्रेम वेडी. श्याम रंगात रंगली राधा ही प्रेम वेडी. रंग गडद प्रीतीचा राधा कृष्णाची जोडी. रंग गडद प्रीतीचा राधा कृष्णाची जोडी. खरंच त्यांच्या प्रीतीचा रंग खूप गडद होता. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.